नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील 96 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन पीक विमा हा 214 कोटी 62 लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा ही वाटप करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील सर्वच 96 महसूल मंडळांमध्ये सोयाबीन पिकांसाठी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी मंजूर केली होती. तर या घटकानुसार जिल्ह्यात आतापर्यंत 214 कोटी 62 लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा वाटप झाल्याची माहितीही कृषी विभागाच्या सूत्रांनी ही दिलेली आहे. तर मित्रांनो, ही बातमी आहे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. नांदेड जिल्ह्यात जुलैमध्ये झालेल्या अतिवृष्टी तसेच ऑगस्टमधील पावसाची अनियमितता यामुळे खरीपातील पिकांचे 50% अधिक हे नुकसान झाले होते. तर अशा वेळी जिल्ह्यातील पीक विमाधारक शेतकऱ्यांना पीक नुकसानीच्या 25% अग्रिम रक्कम मिळावी यासाठी जिल्हा प्रशासनात अधिसूचना या काढण्याबाबतच्या सूचना शासनाकडून दिल्या होत्या. तर यानुसार नांदेड जिल्ह्यात 285 कोटीचा अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यापैकी आतापर्यंत 214 कोटी 62 लाखांपेक्षा अधिकची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर ही जमा करण्यात आलेली आहे व उर्वरित रक्कम ही लवकरच काही दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा होणार असल्याची माहिती विमा कंपन्यांनी दिली आहे. तर अग्रिम पीक विमा वाटपाचे काम हे 15 दिवसांपूर्वी सुरू करण्यात आले आहे, परंतु या कामात ही गती नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना याबाबत प्रतीक्षाही करावी लागत आहे. तर शासनाकडून तर मित्रांनो, ही नुकसान भरपाई अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे नियोजन होते, परंतु काही अडचणींमुळे ह्या पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात हा जमा करण्यात हा विलंब झाला आहे. परंतु आता नांदेड जिल्ह्यात मात्र विमा कंपन्यांकडून मंजुरी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पडण्यास ही नवीन वर्षाची वाट पाहावी लागली होती. तर मित्रांनो, नवीन वर्षात पहिल्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच पीक विमा व अतिवृष्टी संदर्भात अनेक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.